नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम झटपट तयार होणारा नाश्ता किंवा मुलांच्या टिफिनसाठी चांगलाच पर्याय म्हणून आज एकदम झटपट तयार होणारा एकदम चविष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच देऊ शकता किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी पोटभरीचं हे जेवण म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. अगदी मऊ लुसलुशीत हा नाश्ता तयार होतो. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे एक कप घेतलेला आहे. हा कप दीड कप भरून मी इथे रवा घेतलेला आहे. रवा कोणताही वापरू शकता, जाडा किंवा बारीक. इथे मी जाड रवा वापरलेला आहे. तर इथे दीड कप जो आहे तो मी रवा घेतलेला आहे आणि सपाट कप जो आहे तो इथे मी पोहे घेतलेले आहेत. तर पोहे आपले कोणतेही तुम्ही इथे पोहे वापरू शकता. तर अर्धा कप किंवा मग सपाट कप तुम्ही ते पोहे घ्यायचे आहे. तर इथे मी सपाट कप पोहे घेतलेले आहेत. आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे एक दोन वेळेस आणि पाणी टाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याला एक पाच सहा मिनिटं असंच भिजवत ठेवणार आहोत. जास्त वेळ सुद्धा थांबायचं नाही, फक्त पाच सहा मिनिटं आपल्याला भिजवायचं आहे. तोपर्यंत बाकीची तयारी सुद्धा आपण करून घेणार आहोत. तर हे आपलं पोहे आणि रवा भिजत आहे तोपर्यंत आपण इथे एक चटणी बनवणार आहोत. तर मीडियम साईजचा टोमॅटो, मीडियम साईजचा कांदा, एक दोन तीन चमचे इथे हरभरा डाळ, दोन चमचे इथे उड उडदाची डाळ आणि इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहे लाल. त्याचबरोबर इथे मी लसूण घेतलेला आहे. आता सगळं तव्यावरती टाकून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अजिबात तेलाचा वापर न करता आपण हा पदार्थ बनवलेला आहे. डोसे बनवताना आपण जे डोसे बनवणार आहोत त्यामध्ये अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे ते खायला अगदी चविष्ट आणि हेल्दी आहेत. चला तर मग आता इथे मिश्रण भाजून झालेलं आहे. त्यामध्ये मूठभर कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेतला. त्यालासुद्धा मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यावर त्याला काढून घ्यायचं आणि थंड करून आपण याची चटणी बनवणार आहोत. चला तर मग आपलं इथं मिश्रण हे भाजून झालेलं आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. हे थंड होत आहे तोपर्यंत आपलं पोहे आणि रव्याचं मिश्रणसुद्धा मस्त असं भिजून झालेलं आहे, एकदम फुललेलं आहे, पाणीसुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे. चला तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं आणि याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा, मोठा चमचा भरून मी इथे दही घेतलेला आहे. तर दही तुम्ही विकतचं किंवा घरचंही वापरू शकता. थोडंसं आंबट आहे त्यामुळे एक चमचा घेतलेला आहे. चला तर आता थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूप चविष्ट हा डोसा तयार होतो, अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. सकाळच्या काही गडबडीमध्ये उशीर झाला असेल तर मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही झटपट तयार होणारा हा नाश्ता नक्की बनवून देऊ शकता. आता हे मिश्रण सगळं वाटून घेतलं, यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण लगेच चटणी वाटायला घेऊयात. ही चटणीसुद्धा खूप मस्त लागते, अगदी झटपट तयार होते. चला तर मग आता चटणी तयार करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मिश्रण टाकून घ्यायचं, थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला इथे हिरवी मिरची वापरायची असेल तर ती सुद्धा वापरू शकता, लाल मिरचीऐवजी किंवा लाल तिखटसुद्धा टाकू शकता. चटणी वाटून झाली, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छान मिक्स करायचं आणि तव्यावरतीच मी थोडंसं तेल टाकून याला फोडणी देणार आहे. आणि या चपाती भाकरीच्या तव्यावरतीच मी ते डोसे बनवणार आहे, त्यावरती सुद्धा खूप मस्त तयार होतात.
तर आता यामध्ये दीड चमचा तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकून घ्यायची आणि कढीपत्ता टाकायचा. मस्त एकदम अशी खमंग फोडणी द्यायची, म्हणजे चटणी चवीला खूप मस्त लागते. आता यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि आता हे तेलाची फोडणी जी आहे ना आपण या चटणीवरती टाकणार आहोत. आता याच तव्यावरती मी हे डोसे देखील बनवणार आहे. तर कोणताही तवा न वापरता फक्त या तव्यावरती आपण चपाती आणि भाकरी बनवतो ना, त्या तव्यावरती मी हे डोसे बनवलेले आहेत. आता अजिबात तेल टाकलेलं नाही, कारण तेलकट तवा होता आणि सगळे डोसे होईपर्यंत तेल अजिबात वापरायचं नाही. चला तर इथे मिश्रण टाकून घेतलं आणि छान असं फिरवून घेतलेलं आहे चमच्याने किंवा पळीने. आता कमी गॅस करायचा आणि यावरती एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. वाफ निघेपर्यंत छान असा भाजला जातो आणि वाफेवरती सुद्धा मस्त तयार होतो. चला तर आता मी झाकण काढून घेतलं, बघू शकता अजिबात चिटकलेला नाही, लगेच पलटला गेलेला आहे. दुसऱ्याही साईडने आपण याला भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीचा सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होणारा नाश्ता मुलांच्या टिफिनसाठी नक्की बनवा किंवा मग सकाळच्या घाई गडबडीमध्ये तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा नाश्ता झटपट तयार होईल, त्यामुळे नक्की बनवून बघा. चला तर आपला एक डोसा बनवून तयार झाला, अजिबात तेल वापरलेलं नाही, बघू शकता. आता दुसरंही मिश्रण यावरती टाकून घेतलं, असेच आपण सगळे डोसे बनवून घेणार आहोत. तर स्पंज डोसासुद्धा तुम्ही याचा बनवून घेऊ शकता, खूप मस्त तयार होतात हे डोसे आणि एक बारा तास म्हटलं किंवा दिवसभर म्हटलं तरी एकदम मऊ लुसलुशीतच राहतात, अजिबात कडक होत नाही. चला तर दुसराही डोसा मस्त इथे बनवून घेऊयात. आता झाकण ठेवायचं, एक दोन मिनटं झाकण ठेवायचं, वाफ निघाली की मस्त डोसा आपला शिजला जातो. चला तर दोन मिनिटांनी पुन्हा झाकण काढून बघूयात आणि छान असा डोसा दुसऱ्याही साईडने भाजून घेऊयात. तर तुम्हाला याचा स्पंज डोसा दाखवणार आहे. चला तर पहिला डोसा भाजून झाला, दुसरा सुद्धा आपण मस्त पलटून घेऊयात आणि दुसऱ्याही साईडने छान याला भाजून घेऊयात.
तर अगदी झटपट तयार होणारा हा डोसा नक्की बनवून बघा. सकाळच्या काही गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच बनवला जाऊ शकतो. एकदम उत्तम पर्याय म्हणून हा डोसा बनवला जाऊ शकतो.
चला तर मग आता दुसराही डोसा भाजून तयार झालेला आहे. बघू शकता काय मस्त दिसत आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता तेल अजिबात टाकलेलं नाही. आता मी तुम्हाला स्पंज डोसा बनवून दाखवते. तर यावरती मिश्रण टाकून घ्यायचं, आपला जेवढा मोठा बनवायचा त्यानुसार थोडंसं चमच्याने असं थोडंसं फैलून घ्यायचं आणि असंच ठेवायचं. यावरती सुद्धा दोन मिनटं आपण झाकण ठेवू शकता, नाही ठेवला तरी देखील चालणार आहे. तर बघू शकता मस्त ह्याला
असे बुडबुडे आलेले आहेत किंवा छान असा स्पंज तयार झालेला आहे. तर हा डोसासुद्धा आपला इथे भाजून झालेला आहे, याला सुद्धा काढून घेऊया. चवीला हा सुद्धा खूप मस्त लागतो.
चला तर सगळे डोसे याच पद्धतीने बनवून घेणार आहेत. आता स्पंज एक बनवून दाखवला, बाकीचे डोसे आपण नॉर्मल बनवणार आहोत. तर एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात. चला तर डोसे बनवून झाले, चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघू शकता काय मस्त लुसलुशीत असे डोसे तयार झालेले आहेत. मुलांच्या टिफिनसाठी नक्की देऊ शकता. चटणीसुद्धा मस्त झालेली आहे, एकदम झटपट तयार होते आणि खूप चविष्ट बनते ही चटणीसुद्धा.
आता एका वाटीमध्ये चटणी काढून घेतलेली आहे. आता डोसेसुद्धा तयार झालेले आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अगदी युनिक आणि वेगळी पद्धत आहे बनवण्याची, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला तर डोसे तयार झालेत आणि चटणीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे. स्पंज डोसा बघू शकता काय मस्त मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. आता दुसरे डोसेसुद्धा दाखवते किती छान असे झालेले आहेत. अजिबात कडक नाही, किती घडी घातली तरी त्याच अवस्थेत येत आहे. म्हणजे जी घडी होती अगोदर त्याच अवस्थेत येतात, अजिबात तुटत नाहीत आणि खूपच मस्त झालेले आहेत. तर एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा सकाळच्या घाई गडबडीमध्ये असोत किंवा मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच हा पदार्थ बनवून बघा. अगदी चविष्ट आणि भन्नाट चवीचा तयार झालेला आहे. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे, अगदी पांढरा शुभ्र आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता चटणीसुद्धा करायला सोपी आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही, झटपट तयार होते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.